Good afternoon guys, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आता दुपारचे पावणे दोन वाजलेले आहेत आणि मी व्हिडिओची सुरुवात खूप लेट केलेली आहे, तर कारण पण तसंच आहे. तर मी तुम्हाला सांगेल की मी आणि त्यांच्या आम्ही काल रात्री दोन वाजेपर्यंत जागे होतो, कारण मी काल मी ना आंब्याचं लोणचं, मोरंबा, त्यानंतर कैरीचं पन्हं पण केलं होतं. ते मला व्हिडिओ शूट करायचे होते, तर मी ते करत होती. ते करता करता म्हणजे अकरा अकरा साडे अकरापर्यंत ते झालं माझं काम. पण त्यानंतर मग ज्ञानेशला जेवायला दिल्यानंतर मी जेवली. त्यानंतर मग ती सगळी भांडी वगैरे घासेपर्यंत आम्हाला चांगलेच आणि झोपेपर्यंत दोन वाजले होते. त्यामुळे आज सकाळी उठता उठायला थोडा उशीर झाला आणि त्याच्यामुळे मी आज थोडी उशिरा उठली. उशिरा उठली म्हणजे मी मला असं वाटतं मी आठ वाजता उठली, मला आठ वाजता जाग आली. त्यानंतर मी सगळी कामं केली आणि आत्ता जाऊन कुठे माझी सगळी कामं आवरलेली आहेत. तर तेच, तर आता दुपारची वेळ आहे, दुपारचे पावणे दोन वाजलेले आहेत. ज्ञानेशला खूप भूक लागलेली आहे, हो ना?
हो.
तर मी ना असं प्रिपरेशन असं काहीच केलेलं नाही आहे की बाबा आज मी हे कर म्हणजे का म्हणजे माझं असं प्रिपरेशन असं की हां बाबा उद्या मी उद्या मला हे करायचं आहे, तर मी त्यानुसार कडधान्य एक दिवस अगोदर भिजत टाकते. आता मी असं काहीच केलं नाही आहे. चला आता किचनमध्ये जाऊया आणि बघू काय करता येईल का, अगदी झटपट आणि सोप्या पद्धतीने काय करता येतं का बघूया आणि ते पटापट करूया आपण. तर मी आता किचनमध्ये आलेली आहे आणि मी कुठलेही कडधान्य वगैरे भिजत टाकलेले नाही. तर माझं आधीचं ठरलेलं असतं की बाबा उद्या काय जेवण करायचं आहे, त्यानुसार मी कडधान्य किंवा भाज्या तशा प्रिपेअर ठेवते. आता यावेळेस मी काही म्हणजे तसं कडधान्य वगैरे मी काहीही भिजत टाकलेलं नाही, फ्रीजमध्ये कुठल्या भाज्या नाही आहेत. आता करायचं काय, तर तुम्ही बघू शकतात की काल रात्रीचा हा राईस उरलेला आहे. बघा मी या राईसपासून आज काय करणार आहे. सोपी सिंपल अशी रेसिपी आहे, कधी ट्राय नसेल की तर नक्की ट्राय करा आणि हे तुम्ही मुलांना नाश्त्याला तुम्ही देऊ शकतात. तर हा रात्रीचा स्टीम राईस आहे, तो जो उरला होता तो मी छान मस्त मोकळा केलेला आहे आणि ग्राइंडरच्या भांड्यामध्ये ॲड केलेला आहे. आणि मी याच्यामध्ये साधारणपणे अडीच चमचे मी जाड रवा ॲड केलेला आहे. तुमच्याकडे बारीक रवा असेल तरीही चालेल. आता यामध्ये आपण बेसन पीठ ॲड करणार आहोत. तर इथे मी साधारणपणे तीन चमचे बेसन पीठ ॲड केलेलं आहे.
आता बेसन पीठ ॲडला ॲड केल्यानंतर आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. तर इथे मी एक चमचा मीठ ॲड केलेला आहे आणि आपल्या मीठसुद्धा चवीनुसार ॲड करायचं आहे. यामध्ये हळद, गरम मसाला, त्यानंतर लाल तिखट आणि इथे मी कुकिंग सोडा ॲड केलेला आहे एक छोटा चमचा. त्यानंतर यामध्ये आपल्याला आलं, लसूण आणि इथे मी एक मिरची ॲड केलेली आहे. त्याचबरोबर आपल्याला यामध्ये कढीपत्तासुद्धा ॲड करायचा आहे. आता हे सगळं ॲड केल्यानंतर यामध्ये आपलं थोडंसं म्हणजे अर्धा ग्लास पाणी ॲड करायचं आहे आणि छान मस्त झाकण लावून हे आपल्याला ग्राइंडरमध्ये ग्राइंड करून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता ते छान मस्त असं याचं हे बॅटर तयार झालेलं आहे. आता हे जे बॅटर आहे मी एका भांड्यामध्ये हे बॅटर काढून घेतलेलं आहे आणि एक लक्षात ठेवा, हे जे बॅटर आहे जास्त जाडही नाही आणि जास्त घट्टही नाही, असं मीडियम आपल्याला हे बॅटर छान मस्त तयार करून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता इथे आपलं बॅटर तयार झालेलं आहे आणि इथे ना माझ्या हातून थोडंसं जास्त पाणी पडलेलं होतं. तर मी काय केलं माहिती आहे का, नंतर मी या त्यामध्ये थोडासा ना म्हणजे अर्धा वाटी रवा, अर्धी वाटी मी रवा ॲड केला. थोडा वेळ छान व्यवस्थित मिक्स करून अगदी दहा मिनटं साईडला ठेवलं आणि दहा मिनटानंतर मग मी घावणे काढायला सुरुवात केली. तर म्हणून तुम्हाला सांगते, हे जे बॅटर आहे जास्त पातळ अजिबात करू नका, हलकं जाडस जाडसर ठेवा. तर इथे फ्राय पॅनमध्ये मी शेंगदाणे छान मस्त भाजून घेतलेले आहेत. तर आपण उर म्हणजे आपला जो स्टीम राईस आहे त्या स्टीम राईसपासून आपण घावणे करणार आहोत अगदी सोप्या पद्धतीने. आता त्याबरोबर आपल्याला चटणी हवीच, तर इथे मी शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. त्याचबरोबर आपले जे भाजलेले चणे असतात ते, त्यानंतर आलं, लसूण, मिरची आणि कांदा आणि जर कढीपत्ता असेल तुम्ही यामध्ये कढीपत्तासुद्धा ॲड करू शकतात. तुम्ही इथे बघू शकतात की मी जे लोणचं केलं होतं ना, तर ते लोणचं ह्याच भांड्यामध्ये मी पूर्ण रात्रभर मुरत ठेवलं होतं. आता या भांड्यामध्ये थोडंसं मसाल्याचा थोडा तेलकटपणा होता, तर मी त्यामध्येच पाणी ॲड करून तेच पाणी मी ग्राइंडरमध्ये ॲड केलेलं आहे आणि छान मस्त चटणी ग्राइंड करून घेतलेली आहे. थोडासा हलका असा र लाल कलर आलेला आहे. तर आता ही जी चटणी आहे ही चटणी छान मस्त आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. तर तुम्ही अशी कधी चटणी ट्राय केली का? जर नसेल केली तर नक्की ट्राय करा, खूप छान मस्त लागते. तुम्ही इथे बघा, मी आता तडका देणार आहे चटणीला आणि खरंच सांगते, आपण जेव्हाही शेंगदाण्याची चटणी करतो ना त्या तुम्ही नक्की तडका द्या आणि ती चटणी खूप टेस्टी अशी लागते. तर इथे मी तेल गरम केलेलं आहे, त्यामध्ये जिरा, राई, कढीपत्ता ॲड केलेला आहे आणि त्यानंतर मग गॅस बंद करायचा आहे आणि एक दोन मिनटानंतर छान मस्त लाल तिखट एक चमचा ॲड करायचे आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. गॅस बंद करून तो तड तो तडका आपल्या चटणीवरती द्यायचा आहे आणि इथे तर इथे आपली चटणी तयार झालेली आहे. तर तुम्ही बघितलं असेल आता अर्धा तास झालेला आहे. तर अर्धा तास अगोदर आपण हे बॅटर छान मस्त भिजत ठेवलं होतं. तर यामध्ये आपल्याला कोथिंबीर ॲड करायची आहे आणि छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर इथे मी डोसा तवा घेतलेला आहे, तो गरम करून त्यावरती छान मस्त मी ऑइल स्प्रिंकल केलेला आहे. आता आपल्याला हा जे बॅटर आहे, हे बॅटर ॲड करून छान मस्त तुम्ही याचे असे घावणे काढू शकतात. आणि हे घावणे तुम्ही शक्यतो जो आपला डोसा तवा असतो ना, त्या तव्यावरती काढा. खूप छान मस्त असं म्हणजे याचं जे घावण आहे ते खूप छान मस्त असं निघतं. आणि अजून एक गोष्ट सांगेल की हे जे हा हे हा जो घावणा आहे ना, तो आपल्याला दोन्ही साईडने खूप छान मस्त असा खरपूस भाजून घ्यायचा आहे. जास्त घाई अजिबात करायची नाही आहे. तर तुम्ही बघू शकतात की मी या डोसा तव्यावरती छान मस्त घावण काढून त्याच्या गोल गोल असं ऑइल ॲड केलेलं आहे. आणि झाकण ठेवण्यापूर्वी मी गॅस मोठा केला होता आणि मग झाकण ठेवलं होतं. अगदी एक दोन मिनटं आपल्याला फक्त गॅस मोठा करायचा आहे आणि एक दोन मिनटं फक्त आपल्याला वाफ द्यायची आहे आणि एक दोन मिनटानंतर पुन्हा झाकण काढायचं आहे, गॅस बारीक करायचा आहे आणि पुन्हा आपल्याला कडेकडेने छान मस्त असं ऑइल सोडून घ्यायचं आहे. आणि मी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगेल की याचं बॅटर करताना हा मग तुम्ही ना थोडं जाडसर असं बॅटर ठे ठेवा, जास्त पातळ बॅटर अजिबात करू नका. आणि आपल्याला हे जे घावण आहे तर दोन्ही बाजू आपल्याला छान मस्त अशा खरपूस भाजून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही इथे बघू शकतात मी इथे हा घावण पलटी केलेला आहे आणि एका साईडने अगदी स पाच ते सात मिनटं किंवा सहा मिनटं, दुसऱ्या साईडने सुद्धा तुम्ही सहा ते सात मिनटं छान मस्त हा घावण ह्या डोसा तव्यावरती छान मस्त असं म्हणजे शिजवून घ्या. आणि तुम्ही इथे बघू शकता की आपलं हे जे घावण आहे ते दोन्ही साईडने खूप छान मस्त असं खरपूस आपण भाजून घेतलेलं आहे आणि हे एवढं अप्रतिम लागतं ना, नक्की ट्राय करा तुम्ही. तर इथे मी हे घावण एका प्लेटमध्ये ट्रान्सफर केलेलं आहे आणि त्याचबरोबर ही चटणी. जर तुम्ही कधी हे ट्राय नसेल केलं तर नक्की ट्राय करा. मी सुद्धा फर्स्ट टाईम ट्राय केलं होतं आणि मी जेव्हा पहिलं घावण काढलं तेव्हा त्याचा तुकडा पडला होता. मग दुस सेकंड घावण काढायला गेली तेव्हा ते व्यवस्थित जमलं. थोडं बॅट जे बॅटर आहे ते थोडं जाडसर ठेवा आणि दोन्ही साईड छान मस्त अगदी सहा ते सात मिनटं छान मस्त भाजून घ्यायचे आपल्याला. आणि हे घावण कुरकुरीत हे घावण खूप छान मस्त लागतात, नक्की ट्राय करा, अप्रतिम लागतात. नाश्त्यासाठी हे खूपच छान आहे.
गुड इव्हिनिंग गाईज, संध्याकाळची वेळ आहे, संध्याकाळचे सव्वा दहा वाजलेले आहे. माझं आणि ज्ञानेचं आमच्या दोघांचंही जेवण झालेलं आहे. तर मी जे दुपारी जे जेवण केलं होतं, म्हणजे उरलेल्या जो भात उरला होता त्या उरलेल्या भातापासून मी ते ग्राइंड वगैरे करून छान मस्त मी घावणे तयार केले होते. तुम्ही एक प्रकारचं त्याला चिल्लाही बोलू शकतात, तर ते खूप छान लागतात. तर त्यातलेच चार घावणे उरले होते, ते ज्ञानेशने दोन घावणे खाल्ले, मी दोन घावणे खाल्ले चटणीसोबत. आणि ना काल मी जी आमटी केली होती ना तुरीच्या दाण्यांची, तर तीसुद्धा शिल्लक होती. तर आम्ही ते आमटी, घावणे आणि चटणी, तर आम्ही हेच जेवण केलेलं आहे. तर सो या सगळ्या गोष्टी आहेत. आणि मी ना थोडा वेळ ज्ञानेशचा अभ्यास घेत होते, कारण आता कसं माहिती आहे का, ज्ञानेशला मराठी हा विषय आहे शाळेमध्ये, पण आता हळूहळू मी सुद्धा मे महिना आहे तर त्याचे हळूहळू त्याचं वाचन, इंग्लिशचं वाचन, मराठीचं ते बाराखडी वगैरे ही सगळी मी त्याकडून प्रॅक्टिस करून घेते. तर आता माझ्याकडे बराचसा वेळ आहे, तर मग तुम्हाला एक गोष्ट दाखवायची, मी तुम्हाला दाखवते, चला. तर आपण बेडरूममध्ये जाऊया. तर मी तुम्हाला सांगेल की ना मी आम्ही जेव्हा नो हे डिसेंबरमध्ये पंचवीस डिसेंबरला जेव्हा मी गावाला गेली होती, तर मी गावावरून येताना मेहंदीचे कोन आणले होते. तर तुम्ही इथे बघू शकतात की इथे हे मी तीन मेहंदीचे कोन आणले होते. आता हे जे मेहंदीचे कोन आहेत, आता तुम्ही बघू शकतात की हा रेड कोन आहे आणि तुम्ही बघू बघू शकता की इथे त्यांनी दिलेला आहे फास्ट कलर. तुम्ही ह्या कोणाने मेहंदी काढून तुम्ही लगेच पुसू शकतात किंवा लगेच हात धुवू शकतात. हा हा कोन असा आहे की तो लगेच रंगतो, म्हणजे इन्स्टंट असं तुम्ही बोलू शकतात. तर इथे मी हा रेड कोन घेतलेला आहे. तर मी त तेव्हा मी ते डिसेंबर महिन्यामध्ये मी दोन कोन घेतले होते आणि त्याचबरोबर मी हा सुद्धा कोन घेतला होता. हे आपलं जे नॉर्मल आपण हातावरती मेहंदी काढतो तसा हा मेहंदी कोन आहे. तर मी इथे अशा पद्धतीने मी हे तीन मेहंदीचे कोन घेतले होते डिसेंबर महिन्यामध्ये. तर विचार केला होता की पुढे मागे छान मस्त आपण हातावरती मेहंदी काढू. आता तुम्ही विचार करा, डिसेंबरनंतर किती महिने उलटून गेलेले आहेत, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, आता जवळजवळ तीन ते चार महिने उलटून गेलेले आहेत. तर रोज विचार करायचे की हां आज मेहंदी काढेल, उद्या मेहंदी काढेल, असं करता करता एक एक दिवस मी पुढे ढकलायची. पण आज मी फायनली मेहंदी काढणार आहे. तर मी आज छान मस्त अरबियन मेहंदी काढणार आहे हातावरती छान मस्त, आणि तीसुद्धा शेडची असणार आहे. हा जो रेड कोन आहे तर मी या रेड कोनने शेड देणार आहे आणि ह्या हा आपला हा जो नॉर्मल मेहंदीचा कोन आहे याच्याने छान मस्त मी मेहंदी काढणार आहे. तर मी तुम्हाला एवढं सांगेल की हा आपला नॉर्मल मेहंदीचा कोन आहे. जसं की आपण मेहंदी काढल्यानंतर हा हा म्हणजे रंगतो आणि हा जो आहे तो हा रेड रेड कोन आहे. तर ॲक्च्युली याचा लाल कलर येतो. तर तुम्ही हातावरती याच्याने जर मेहंदी काढली तर लाल कलर येतो, एवढं सांगेल. आणि जर तुम्ही बघत असाल पार्लरमध्ये किंवा जे म्हणजे जे मॉमेटियन म्हणजे जे असतात तर त्यांच्यामध्ये सुद्धा शेडसाठी किंवा सगळे सगळीकडेच पार्लरमध्ये वगैरे तुम्ही बघू शकतात की ना शेडसाठी हा रेड कोन वापरला जातो. तर मी आज या मेहंदीच्या कोनापासून मेहंदी काढणार आहे. चला पटापट सुरुवात करूया मेहंदीचा कोन काढायला.
तुम्ही इथे ही परडी बघू शकतात. ही जी परडी आहे तर ही परडी मी व्यवस्थित स्वच्छ ओल्या कपड्यांनी पुसून घेतलेली आहे आणि ही परडी मी रिकामी केलेली आहे. तर दिवाळीमध्ये ही परडी मी विकत घेतली होती आणि छान मस्त ही परडी मी डेकोरेट केली होती. तर त्यानंतर खूप धूळ बसली, तर मी आता ती परडी पूर्ण व्यवस्थित क्लीन करून घेतलेली आहे. तर हे स्टोन आहे आणि हे फायबर आहे. आपलं जे नारळ असतो ना, नारळाच्या ज्या शेंड्या असतात त्या शेंड्यांपासून हे तयार झालेलं आहे. त्याचबरोबर इथे छोटे छोटे आर्टिफिशियल ससे आहेत, म्हणजे रॅबिट आहेत आणि इथे कोंबडी, कोंबडीचे पिल्लं आणि छोटे दोन असे अंडे आहेत आणि इथे हे बटरफ्लाय आहेत दोन. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता ह्या चिमण्या आहेत. तर मी ह्या स्पॅरो आर्टिफिशियल ज्या स्पॅरो आहेत तर मी ॲमेझॉनवरून मागवल्या होत्या. जवळजवळ ह्या ह्या ज्या स्पॅरो आहेत तर मला असं वाटतं की दोन दोन ते तीन वर्ष झाले असतील. तर आता झालं काय माहिती आहे का, मी टूथपिक घेतलेली आहे आणि टूथपिक टूथपिकच्या साहाय्याने मी या चिमण्या छान मस्त डेकोरेट करून घेतलेल्या आहेत. आणि एकच सांगेल की इथे ना पाय इथे आर्टिफिशियल जी स्पॅरो असते ना, त्याच्या पायाखाली एक तार अस दोन तारा असतात, पण ॲक्च्युली त्या तारा आहेत ना गंजतात आणि नंतर त्या तुटून जातात. तर म्हणून मी इथे टूथपिकचा वापर केलेला आहे. आणि अजून तुम्ही इथे बघू शकता एक छो एक छान मस्त असा हा एक व्हाईट स्टोन आहे, मी याचाही वापर करणार आहे. तर चला आता पटापट आपण ही परडी डेकोरेट करून घेऊया. आणि मला ही प म्हणजे ना मला डेकोरेट करायला खूप आवडतं. चला आता पटापट सुरुवात करूया, छान मस्त डेकोरेट करून घेऊया.
तर तुम्ही बघितलं असेल की ती जी परडी आहे ती पे परडीसुद्धा मी छान अशी डेकोरेट करून घेतलेली आहे. तर फायनली माझं पूर्ण म्हणजे जे साफसफाईचं जे काम आहे ते पूर्ण झालेलं आहे. ती फक्त परडी मला व्यवस्थित सगळं व्यवस्थित पुसून आणि सगळं व्यवस्थित तिथे मला त्या परडीमध्ये ठेवायचं होतं. आणि मी कालचा व्हिडिओ एंड नव्हता केला, तो मला आता एंड करायचा आहे. आणि तुम्ही बघू शकता की मी छान मस्त अशी ही मेहंदी काढलेली आहे, शेडची मेहंदी आहे. तुम्ही इथे बघू शकतात की इथे फिक्कट आणि हे ही जी शेड आहे तर ही शेड डार्क आहे, तुम्ही बघू शकता छान वाटते ही मेहंदी. तर मी ही जी मेहंदी आहे काल रात्री काढली होती आणि आज दुपारी मी या मेहंदीला मी शेड दिली होती. तर अशा पद्धतीने ही मेहंदी दिसते, तुम्ही बघू शकतात.
छान वाटते एकदम डार्क आणि फिकट आणि मला सुद्धा अशी शेडची मेहंदी आवडते. तर खूप दिवस झाले ना असं विचार करते की मेहंदी काढेल काढेल आणि ना अशी मेहंदी काढली की मला खूप आवडते. मला ना शक्यतो अरेबियन मेहंदी खूप आवडते आणि तुम्ही ते बघू शकता. आणि ही जी डिझाईन आहे ना तुम्ही ही बघू शकता किंवा ही ही माझ्या मैत्रिणीची आहे. लग्नाच्या अगोदर जेव्हा मी जॉबला जायची ना तेव्हा माझी मैत्रीण, तिचं नाव आहे निशाताई, मी तिला निशाताई बोलायची. माझ्यापेक्षा मोठी होती आणि मी तिला नेहमी म्हणजे सगळेजण आम्ही तिला निशाताईच बोलायचो. आणि निशाताई खूप छान मस्त अशी जशी मी मेहंदी काढायची सेम टू सेम ती तशीच मेहंदी काढायची आणि शेडची मेहंदी काढायची. आणि तिची मेहंदी मला एवढी आवडली ना की मी पण ठरवलं की जशी निशाताईने मेहंदी काढते तशीच सेम आपण पण मेहंदी काढू. तर तुम्ही बघू शकता मी सेम तशीच मेहंदी काढलेली आहे आणि मला ही डिझाईन खूप आवडते. आणि याच्या आत म्हणजे याच्या पुढे कधीही एनी टाईम समजा मला मेहंदी काढायची झाली तर मी ही डिझाईन काढते. मला ही डिझाईन एवढी आवडते ना, शेडची मेहंदी आहे पण मला ही डिझाईन खूप आवडते. आणि नेहमी कधीही एनी टाईम जर मला मेहंदी काढायची असेल तर मी अशीच मेहंदी काढते. सो या सगळ्या गोष्टी आहेत. तर गाईस तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. तुम्ही तुमची काळजी घ्या. Bye bye, good night.